Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मी कार चालवण्याचे रीतसर प्रशिक्षण घेतलेले नाही, वाहन चालवण्याचा परवानाही नाही, तरी देखील वडिलांनीच त्यांच्या मालकीची ग्रे रंगाची पोर्श कार माझ्याकडे दिली. तसेच मित्रांसमवेत हॉटेलमध्ये पार्टी करण्यास परवानगी दिली. मी मद्यप्राशन करीत असल्याचेही वडिलांना माहिती आहे, असे अल्पवयीन आरोपीने सांगितले. चौकशी दरम्यान त्याने पोलिसांना ही माहिती दिली आहे. पुण्यातील कल्याणीनगर भागात रविवारी पहाटे घडलेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी ब्रह्मा ग्रुपचे विशाल अग्रवाल यांच्यासह चार जणांवर गुन्हा दाखल झालाय. विशाल अग्रवाल यांच्याखेरीज अल्पवयीन मुलीला बार आणि पबमध्ये प्रवेश देणाऱ्या हॉटेल कोझीचे मालक प्रल्हाद भुतडा, व्यवस्थापक सचिन काटकर, हॉटेल ब्लॅकचे मालक संदीप सांगळे, बार व्यवस्थापक जयेश बोनकर यांच्या विरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यात कल्याणीनगर भागात अल्पवयीन मुलाने मद्यपान करून कार चालवून झालेल्या अपघातात अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा हे तरुण तरुणी मृत्युमुखी पडले. त्याचे संतप्त पडसाद शहरात सोमवारी दिवसभर उमटले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले की आरोपी मुलगा अल्पवयीनच असून जन्माचा पुरावा मिळाला आहे. मुलाला न्यायालयाने दिलेल्या जामिनाविरोधात अपील करणार आहोत. दरम्यान अल्पवयीन मुलाने चालवलेली कार केवळ विना क्रमांकच नव्हती, विना रजिस्ट्रेशन असल्याचं समोर आलं आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी सांगितले की अपघातग्रस्त अलिशान कार मुंबई डीलरने रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण न करताच दिली आहे. त्यामुळे डीलरच्या ट्रेड सर्टिफिकेटवर कारवाई होऊ शकते. ती प्रक्रिया सुरू केली आहे. अल्पवयीन मुलाला पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्याला व्ही I P वागणूक दिल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केलाय. मुलाला झोपण्याची सोय आणि मुलाच्या नातेवाईकांनी पिझ्झा बर्गरही बाहेरून आणून दिला आणि ते म्हणाले. तसेच अपघाताबाबत अनेकांनी संवेदनाही व्यक्त केल्यात.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.